पिवळ्या कवड्या ह्या लक्ष्मीमातेला अतिशय प्रिय आहेत, तर त्यामुळे लक्ष्मीमातेला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला पिवळ्या कवड्या ह्या पौर्णिमेच्या दिवशी स्थापन करायच्या आहेत आपल्या घरामध्ये. तर पिवळ्या कवड्या ह्या कोणत्याही धार्मिक दुकानांमध्ये मिळतात, तर त्या तिथून आपल्याला पाच, सात, अकरा अशा विषम संख्येमध्ये कवड्या ह्या घरी आणून घ्यायच्या आहेत. कवड्या आणल्यानंतर आपल्याला पंचामृताने ह्या कवड्यांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्याशिवाय आपण ह्या कवड्या आपल्या देवघरात स्थापन करायच्या नाही आहेत. तर ह्या कवड्या अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर या कवड्यांना आपल्याला धूप दाखवून घ्यायचा आहे, हळदी कुंकू दीप ओवाळायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे आणि महालक्ष्मी अष्टकाचे पठण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला महालक्ष्मीची आरती देखील बोलून घ्यायची आहे. प पौर्णिमेच्या दिवशी अशा पद्धतीने आपल्याला कवड्यांची स्थापना ही आपल्या देवघरामध्ये करायची आहे. जर तुमच्याजवळ अगोदरच देव देवघरामध्ये कवड्यांची स्थापना केलेली असेल तर पौर्णिमेच्या दिवशी त्या कवड्या ह्या सिद्ध करायच्या आहेत. त्याचप्रमाणे महालक्ष्मी अष्टकाचे पठण करायचे आहे आणि श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला कवड्या ह्या सिद्ध देखील करत राहायच्या आहेत दर पौर्णिमेला. जर तुम्हाला शक्य झालं तर प्रत्येक मंगळवार आणि शुक्रवारी देखील तुम्ही ह्या कवड्यांना सिद्ध करू शकता. त्याचबरोबर आपल्याला भगवान श्री हरी विष्णूची देखील कवड्यांसोबत सेवा करायची आहे. त्यामुळे लक्ष्मी माता ही प्रसन्न होईल आपल्या आपल्यावर आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये अखंड वास करेल. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. जिथे श्रीहरी विष्णूंचे सेवा केली जाते तर तिथे लक्ष्मीमाता ही अखंड वास करते. तर त्यामुळे आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे देखील पौर्णिमेच्या दिवशी पठण करायचे आहे. पौर्णिमेच्या दिवशी मंगल कलश हा स्थापन करणं देखील अतिशय शुभ दिवस मानला गेलेला आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला देवपूजा अशा प्रकारे स्वच्छ छान अशी करून घ्यायची आहे. देवांना आपल्याला उजळून घ्यायचा आहे. कलश देखील घासून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी ज्याप्रमाणे कलश कलशाची स्थापना केलेली आहे तर हा कलश माझा अगोदरचाच आहे. तर मी या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी स्वच्छ हा कलश धुवून घासून अशा पद्धतीने छान अशी पौर्णिमेच्या दिवशी पूजा करत असते. आणि कवड्यांची देखील श्रीसुक्ताचे पठण करून म महालक्ष्मी अष्टकाचे पठण करून आपल्या ह्या कवड्यांना आपल्याला सिद्ध करायचं असतं. तर अशा पद्धतीने ही अतिशय छोटी लक्ष्मीप्राप्तीची अखंड लक्ष्मीप्राप्तीची सेवा ही पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायची आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.